श्रीराम जय राम जय जय राम हा श्रीरामाचा त्रयोदशाक्षरी मंत्र आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी म्हणजेच नवव्या दिवशी रामनवमी साजरी केली जाते. याच निमित्ताने आज आपण श्रीरामाच्या या त्रयोदशाक्षरी मंत्राची महती आणि महत्त्व जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी प्रभा. 6 एप्रिल 2025 रविवारी रामनवमी आहे. हा आपला हिंदू धर्मातील सर्वात मोठा उत्सव आहे. श्रीरामांचा सर्वात मोठा मंत्र म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम. हा मंत्र खूप प्रभावी आणि खूप जप आणि सिद्धी देणारा मंत्र आहे. श्री रामदास स्वामींनी हा मंत्र 13 कोटी जपाने सिद्ध केला आहे. त्यामुळे या मंत्राला तारक मंत्र म्हटले जाते. हा मंत्र गोंदवलेकर महाराजांनी पुढे आपल्या शिष्यांना दिला आणि अविरतपणे ही परंपरा अजूनही चालू आहे. श्रीराम हा शब्द खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या मनावर, शरीरावर, बुद्धीवर, सर्वांगावर सकारात्मक प्रभाव करतो. कारण श्री म्हणजे माता सीता म्हणजे शक्ती, राम म्हणजे हे अग्नितत्व आहे आणि म म्हणजे हे जलतत्व आहे. म्हणून श्रीराम या शब्दाचा पूर्ण प्रभाव आपल्या मनावर खूप मोठ्या प्रमाणावर होतो. त्यामुळे आपली आध्यात्मिक आणि बुद्धीची शक्ती वाढते. हा श्रीराम हा शब्द कोणत्या प्रकारे मोठा आहे हे मी तुम्हाला एका गोष्टी स्वरूप सांगते. एकदा भगवान शंकरांनी जेव्हा हलाहल विष प्राशन केले तेव्हा ह्या विषाचा दाह त्यांच्या पूर्ण शरीरामध्ये फार जास्त प्रमाणात होत होता. हा दाह कमी करण्यासाठी भगवान शंकरांनी देखील श्रीराम या नामाचा जप केला व या जपामुळे त्यांचा दाह कमी झाला. म्हणून हे नाव किती प्रभावी आहे यावरूनच तुम्ही पाहू शकता. तर राम नामाच्या जापामुळे आंतरिक शक्तीचा विकास होतो, नकारात्मकता दूर होते, सकारात्मकता वाढीस लागते, त्याचा बुद्धीवर परिणाम होऊन आपली बुद्धी जास्त तीक्ष्ण होण्यास मदत होते. त्याचबरोबर जीवन आपले धार्मिक होते आणि मानसिक शक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. म्हणून हे राम नाम सर्वजणांनीच घेतले पाहिजे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, गर्भवती स्त्रियांनी देखील हे राम घेऊ शकता. श्रीराम हे आदर्श पती, आदर्श पुत्र, आदर्श पिता, आदर्श राजा आणि एक आदर्श योद्धा होते. तर श्रीराम हे नाव किती प्रभावी आहे हे आज आपण पाहिले. तर श्रीरामांची कृपा आपल्या सर्वांवर अशीच राहू दे अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद. जय श्रीराम.